विष्णुपुरीच्या ए जी जी एस महाविद्यालयातील अभियांत्रिकीच्या विद्यार्थिनीने केली गळफास घेऊन विष्णुपुरीच्या ए जी जी एस कॅम्पसमधील वसतिगृहात आत्महत्या. विष्णुपुरी नांदेड येथील श्री गुरुगोविंदसिंगजी अभियांत्रिकी आणि तंत्रशास्त्र महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड येथील विद्यार्थिनी कुमारी भक्ती शरदप्पा पिंपळे हिने दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारचे सुमारास महाविद्यालयामधील मुलींच्या वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. विद्यार्थिनीचं एकवीस वर्ष वय होतं. मयत मुलीचं नाव कुमारी भक्ती शरदप्पा पिंपळे. ती मूळची वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील रहिवासी आहे. विष्णुपुरीच्या श्री गुरुगोविंदसिंगजी अभियांत्रिकी आणि तंत्रशास्त्र महाविद्यालयात ती स्थापत्य अभियांत्रिकी शाखेच्या तिसऱ्या वर्गात शिकत होती. काल रविवार असल्यानं सकाळी तिच्या मैत्रिणी रूममध्ये नसल्याची संधी तिने साधली आणि रूममधील पंख्याला तिने दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही बाब नंतर लक्षात आली. त्यानंतर संबंधित ग्रामीण पोलीस ठाणे यांच्याशी संस्थेच्या वतीनं संपर्क साधला. त्यानंतर पोलीस घटनास्थळी आले, त्यांनी पंचनामा केला आणि पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर व इतर अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गडवे, त्यासोबतच त्या भागाचे अंमलदार माधव गवळी, किशोर इंगळे यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मटवाड हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. Ekvrutta news चॅनलच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक मटवाड यांच्याशी संपर्क साधला असता कुमारी भक्ती पिंपळे हिने मी स्वतःहून आत्महत्या करत आहे, यास कोणासही जबाबदार धरू नये अशी नोट लिहिलं असल्याचं यावेळी ज्यांच्याकडे तपास आहे ते पोलीस अधिकारी मटवाड यांनी Ekvrutta news चॅनलशी बोलताना सांगितलं आहे. यापूर्वीसुद्धा अशाच बाबतीची घटना घडली होती. त्यामुळं शिक्षित मुलं असतील किंवा मुली असतील यांच्यामध्ये जागरूकता करणं अत्यंत गरजेचं असल्याचं यावेळी तज्ज्ञ पालकांच्या वतीनं बोललं जाते आहे. शासकीय रुग्णालय विष्णुपुरी नांदेड या ठिकाणी कुमारी भक्ती पिंपळे हिच्यावर शवविच्छेदन करून तिचं पार्थिव वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलं आहे.